Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मला असं वाटत नव्हती की बाग आपली चांगली येईल म्हणून, किंवा म्हणजे काढण्यात मनसीत होतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जाय वयाच्या विसाव्या वर्षापासून आम्ही बागातच आहे.
हां हां हां
म्हणजे रासायनिक कंपनी, जैविकची कंपनी, सगळ्या कुठले बी आम्ही सगळं करून बघितलंय.
हां हां बर बर बर.
पण ह्याचा ह्या रामा ॲग्रोचा रिझल्ट म्हणजे चांगला, एकशे एक टक्का चांगला आहे याचा.
रामकृष्ण हरी. जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी राम ॲग्रोटेकमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर सध्याला आपण आलेलो आहे पंढरपूर तालुक्यातील लोणारवाडी या गावामध्ये, डाळिंबाच्या बागामध्ये. तर सर्वप्रथम आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर, आम्हाला तुमची ओळख सांगा.
नमस्कार, संतोष लिमराज हारगे, मुक्काम पोस्ट लोणारवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पंढरपूर तालुक्यातील लोणारवाडी गावातली ही बाग आहे, बरोबर आहे?
हम्म, लोणारवाडी गावात.
तुमचं हे कितवं पीक आहे सर?
हे आता पहिलंच म्हणायचं आपण,
पहिलं पीक आहे. जमीन कसली आहे तुमची?
काळे आहे.
काळी जमीन आहे. बरं, किती झाडाचा प्लॉट आहे आपला?
ही अडीचशे झाडाचा प्लॉट आहे.
अडीचशे झाडाचा प्लॉट आहे. बरं, आता ही झाडं बघून काय म्हणजे तुमचं पहिलं म्हणजे संभाषण रामायण सोबत काय झालं?
संभाषण सुरुवातीला म्हणजे हे झाडाला ह्याचं लय प्रॉब्लेम होतं, त्याचं खोडे काळे पडली होती तेलकटमुळं, निमॅटोड वाढला होता.
काय होतं? कशानं? बरं, म्हणजे निमेटोड होता, तेलकट होता.
हा, झाड सुधारत नव्हती, पिवळी पडली होती.
बर.
मग बाकीचं मी सगळं करून दमलो होतो. म्हणजे आपल्या इथल्या कृषी केंद्रातली औषधं आणून ही ती, पण ती काय त्याचा रिझल्ट आला नाही.
हम्म हम्म हम्म. बर बर बर.
मग तुमचा व्हिडिओ मग बघून, तुमच्या यूट्यूबचा व्हिडिओ बघून मी तुम्हाला एकदा कॉल केला.
हां, यूट्यूबचा. बर बर बर. हां,
मग कॉल केल्यावर तुम्ही मला काय आपण बा कवर करू.
हो.
माझा सुरुवातीला काय विश्वास बसला नव्हता त्याचा, पण तुम्ही म्हणला माझं बघा तरी आता सोडून एकदा दोनदा काय होतंय.
हां हां हां. हो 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 हो.
मग म्हणलं बघू एक दोन आपलं तुमचं बायोसमृद्धी सोडलं दोनदा.
बर बर बर.
मग सोडल्यावर तरी पण भरपूर नरकळी निघाली.
हम्म हम्म हम्म.
नरकळी निघाली तरी पण म्हणलं याला आता माझी काय निघत नाही आपल्या बागेला, आपलं म्हणजे फेल जाते असं वाटत होतं.
हम्म हम्म हम्म. बर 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 बर.
पण परत तुम्ही काय म्हणला माझ्या विश्वास ठेवा, अजून आता सोडा.
हम्म. बर.
परत सोडल्यावर मग थोडं मग मा माझी कळी निघाली, सेटिंग झालं. तेलकटला तुम्ही म्हणलं आपलं निमकरण चांगलं आहे, निमकरण जर एकदम म्हणजे कापूर निमकरण जर मारलं तर तेलकटला एकदम शंभर टक्के रिझल्ट आहे त्याचा.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हो हो हो.
याशिवाय दुसरं मी कुठलं मारत बी नाही.
हम्म हम्म हम्म.
आणि तुम्ही सांगितल्यावर ही निमकरण, कापूर, तुमचं बायोसमृद्धी, रूट मॅजिक, सकाळी रूट मॅजिक सोडले.
हम्म हम्म हम्म. बर बर बर.
रूट मॅजिकमुळे एकदम चांगलं काम करते.
बर बर बर.
आता ही बागच कसं होतं, मला असं वाटत नव्हती की बाग आपली चांगली येईल म्हणून, किंवा म्हणजे काढण्यात मनसीत होतो.
हम्म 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 हम्म.
आता ही शेतकरी आहेत, ही शेतकरी आहेत, त्यांना माहिती आहे, विचारायचं त्यांना.
बाग काढून टाकायचे म्हणजे. हा हा हा. हा हा
म्हणजे हे ही म्हणलं राहू द्या, काढू नका, एक पीक बघा.
हा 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 हा.
ह्यांना म्हणलं ही तर म्हणलं तुमची झाडं सुधरत नाही ते आता, <laughs> तुम्ही काय करा.
हा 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 हा. बर बर बर.
पण ती कसं आहे, रूट मॅजिक ही सोडल्यामुळं आणि सृष्टीचं सायझर, सायझर नाही सोडलं अजून, पण आपण समृद्धी सोडली दोन तीन केंड.
हम्म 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 हम्म. म्हणजे आतापर्यंत सगळं शेड्यूल केलं, ह्याला बाहेरचं काय वापरलंय का?
बाहेरचं काय असं वापरलं नाही मी,
मग काय वापरलं तुम्ही? म्हणजे फक्त राम ॲग्रोटेक?
फक्त रामा ॲग्रोटेकच, निमकरंज आणि बायोसृष्टी, बायोसमृद्धी, नेम निमकरंज तुमचं मायक्रोन्यूटर पाचशे पंचावन्न.
बर बर बर. हम्म हम्म. बर बर बर. आता ही तुमची शंभर टक्के तेलकटची बाग.
हां, शंभर टक्के तेलकटची बाग.
हा, म्हणजे तुम्ही ही बाग काढून टाकण्याच्या मनस्थितीत होता.
हां, काढून टाकणे.
बरं, आता ह्याच बागेवर झाडावर फळ किती आहे?
आता फळ आपल्या मोठ्या झाडा इकडं शंभर ऐंशी नव्वद म्हणजे शंभर प्लसच आहे.
हा हा
आणि इकडची लहान जर दिसली तर कुठलं झाड मोकळं नाही.
शंभर प्लस आहे. हा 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 हम्म हम्म.
चाळीस पन्नास सत्तर ऐंशी म्हणजे ज्या त्या झाडा मानानं सेटिंग.
झाडाच्या मनात आहे, पण असं आहे का बाबा की सोडलेला औषधाचा रिझल्ट नाही?
हां, नाही नाही, रिझल्ट शंभर टक्के आहे.
बर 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 बर.
रिझल्ट शंभर टक्के आहे रिझल्ट.
आता मला सांगा, ही तेलकटची पूर्ण बाग आहे, म्हणजे तुम्हाला असा विश्वासच नव्हता की ही बाग येईल म्हणून?
हम्म नव्हता विश्वास नव्हता.
बर, आताची कंडिशन बघून काय वाटते?
आताच्या कंडिशन बघून वाटते आपली बाबा बाग तर थोडी आपल्या हाताला लागते आता.
बर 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 बर.
म्हणजे सुरुवातीला वाटत नव्हतं, विश्वास बसत नव्हता माझा की बाबा ह्यांचं म्हणजे कुठल्या कंपनीचं जैविक अशा कितीतरी कंपनी आहे त्या.
हा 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 हा
म्हणजे ह्याच्या आधी माझं आता आम्ही जाय वयाच्या विसाव्या वर्षापासून आम्ही बागतच आहे.
हा हा हा
म्हणजे रासायनिक कंपनी, जैविकची कंपनी, सगळ्या कुठले बी आम्ही सगळं करून बघितलंय.
हा हा बर बर बर.
पण ह्याचा ह्या रामा ॲग्रोचा रिझल्ट म्हणजे चांगला, एकशे एक टक्का चांगला आहे, याचा काय अडचण नाही कुठल्या गोष्टीला.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही सगळं नियोजन रामाचं व्यवस्थित केलेलं आहे आणि त्याचा तुम्हाला म्हणजे कळी काढण्यासाठी, सेटिंग करण्यासाठी, झाडाची कॅनोपी वाढवण्यासाठी, सगळ्या गोष्टीसाठी फायदा चालला, मुळी चांगली चालू करण्यासाठी, बरोबर आहे ना?
हम्म एक नंबर, एक नंबर. हम्म हम्म मुळे चालेल. हां
आता आपले काय जुने शेतकरी आहेत, गोडसे साहेब, हे गंगनमाले साहेब, या ह्यांनी सुद्धा आपलं औषध अगोदर वापरलंय.
हम्म हम्म
तुमची पण बाग होती आहे की नाही? बरं, आता ह्या बागाला तुम्ही आधी पण बघितले किंवा तुम्ही स्वतः बी हे सगळे औषध आधी वापरलेत माझ्याकडनं, बरोबर ना?
बघ, बरोबर बरोबर.
म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय बाबा ह्या बागेमध्ये बदल काय वाटतंय?
बदल म्हणजे झाडात काय नव्हतंच, त्याच्या औषधापासून जरा
हा
ते त्या दिवशीच म्हणलं तुम्हाला रामा अग्रोटेकची कंपनी तुमच्या झाडाला पावली.
चांगलं फरक
<laughs> म्हणजे ह्या झाडात एवढा कस गेल गेलता निघून की झाड आता उपजारी येईल किंवा त्याला बागेला फळ लागेल, सेटिंग होईल, साईज जरा काय तर नव्हता,
<laughs> हम्म. हा. नाही नाही, असा कोणाला विश्वास नव्हता, कोणाचाच नव्हता, कोणाचा नव्हता.
नाही, विश्वास नव्हता, काढावं लागत होतं तर बाग काढावं
बागच काढून टाकाय म्हणत होते त्या.
हम्म
लागत होती.
बरं, आता काय वाटतंय, तगल का नाही काय बाग?
आता काय तरी तगल इतर शेतकऱ्यांना पन्नास साठ टक्के गावल.
तगल का नाही तगल? जसा तुम्ही विश गावल ना, नक्की गावणार साहेब.
हा,
जसा तुम्ही जेव्हा काहीच विश्वास नव्हता आमच्यावर तेव्हा पण दहा पाच टक्के विश्वास दाखवून चालू केलं, आज तुम्ही शंभर टक्के आपलं सगळं शेड्यूल चालू केलंय, व्यवस्थित वापरले.
चालू केलं, चालू केलं.
पण आता मला सांगा, हे शेड्यूल तुम्हाला वेळेवर सांगताय कोण नेमकं?
सांगते आपलं गोडशे सर आहे तुम्ही आहे मार्गदर्शन.
बर, म्हणजे संग्राम गोडसे साहेब, आपले प्रतिनिधी संग्राम गोडसे साहेब किती दिवसाला येतात तुमच्याकडे?
हम्म हम्म गोडसे अहो ती रोज म्हणलं तर राहतं बागात आपल्याला चार दिवसाला तर राहतच.
हायत ना, हायत ना?
मला रोज एक फोन असतोच, तुम्ही काय केलं आज, काय सोडलं, बागाची कंडिशन काय, शिंदे सरांनी काय फोन केला का, मी येऊ का, तुम्हाला काय अडचण आहे का?
बरं बरं बरं. मग हां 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 बर,
मला औषधाला एक दिवशी सुद्धा पंढरपूरला त्यांनी हेलपाटा मारू दिलं नाही, इथं घरी आणून दिलं किंवा तिथं आणून ठेवते.
हां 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 बरोबर. बरं, आता ह्याच्यासाठी त्यांनी येण्या जाण्यासाठी काय चार्जेस,
कुठल्या ह्याचा अडचण नाही. काय एक माझा चहा सुद्धा पियला नाहीत अजून, काय सुद्धा नाही.
कन्सल्टिंग फी अजिबात नाही
आम्ही पहिले वीस वीस हजार रुपये दम दमलोय कन्सल्टिंगवाल्या.
कन्सल्टिंगवाल्याला.
हां,
मग इथं गोडसे साहेबाला वगैरे काय फी?
काय म्हणते चहा सुद्धा पियला नाही तर
हां, म्हणजे एकही रुपया खर्च आपण शेतकऱ्याकडनं घेत नाही.
कुठला सुद्धा घेत नाही.
आता गोडसे साहेब आहेत, म्हणजे गंगनमाले साहेब आहेत, मी त्यांच्या बागेवर येत होतो, कधी तुमच्याकडनं कन्सल्टिंग फी घेतली का आधी?
हम्म
काहीच घेतली नाही.
मला कळतं साहेब, ह्या लोणारवाडी गावामध्ये आठ दिवसातलं सहा दिवस मी होतो, होतो
हा,
होतंय की
का नाही?
तुम्ही सहा दिवस येत.
होतंय.
सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत मी ह्या गावात आठ दिवसातले सहा सहा दिवस येतो तुम्ही.
म्हणजे जवळजवळ दोन दोन तीन तीन लाख रुपये आपला सेल ह्या गावात होता. त्यावेळेस पण आपण सगळ्यांकडनं एक रुपया फिकट घेतला नाही.
आणि तुमचा त्या नंबर जर सेवा असल्यामुळे मला आता फायदा झाला, कारण तुमचा नंबर सेवा असल्यामुळे तुम्ही स्टेटस व्हॉट्सअपला टाकायचा, अशी बाग तशी बाग झाली.
आता फायदा झाला. कसं आहे साहेब, आयुष्यामध्ये संगत चांगली असेल तर प्रगती व्हायला काय लागत नाही. तुम्हाला आशा नव्हती की ह्या बागेतनं काय होईल अशी.
म्हणतोय का आम्ही आम्ही वयाच्या विसाव्या वर्षापासून या औषधात आहे.
हा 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 हा
ही सगळी टोटल बाग होती, सगळी टोटल आम्ही रासायनिक दीड दीड लाखाची औषध आणली कृषी उद्योगमधून, सेटिंग होतं तरी त्यांना म्हणजे तेलकट यायचं यायचं.
हा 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 हम्म
आमच्या दोन वर्षात त्यांनी वाट लावून टाकली पाक बागाची मग रोगानं त्या ह्यानं, म्हणजे रासायनिक वापरून.
हा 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 नाही, आपल्याला कोणाला नावं नाही ठेवायची. फक्त आम्ही एवढं सांगेन बरं का की आम्ही लय हुशार किंवा आम्ही लय भारी म्हणण्यापेक्षा तुम्ही आमच्या औषधावरती विश्वास ठेवा, सांगितलेल्या शेड्यूलवरती विश्वास ठेवा आणि त्याच्यानुसार वापर करा.
हा विश्वास होला.
जसं तुम्हाला वाटत होतं की करू शकतं की नाही.
शेवटी सोपं आहे हो, अडाणी माणूस करू शकते.
बरं, ह्याचा खर्च लय आहे का कमी?
तुम्हाला सांगा अहो लय म्हणजे तुम्हाला सांगतो इकडे
खर्च कमी झाला.
कमी ना,
पाचशे रुपये तुमचं हजार हजार लिटर पाणी होतंय का? हे पाचशे हजारात पाचशे लिटर पाणी होतंय कुठल्या औषध होतंय?
बाहेर कुठल्याच नाही. हा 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 तरी सुद्धा हजार रुपये वर जाते.
किती पैसे जातात मग तुम्हाला हजार रुपये हे टाकलं तर किती पाणी होतंय? पाचशे लिटर पाणी होतं,
पाचशे लिटर पाणी म्हणजे एक लिटर पाण्याला दोन रुपये खर्च.
दोन रुपये खर्च येतो, कुठलीच नाही.
अशी कुठली फवारणी आहे का? एक लिटर पाण्याला दोन रुपये खर्च असणारी भारतातली पहिली कंपनी
बरं तुम्ही पाच पाच हजाराचं हे आणताय लिक्विड बॅगा, मग तुमची केंड किती येते त्यात काळ्या पाण्याची?
लिक्विड बॅगा. कितीला? काळ्या पाण्याचे केंड,
<laughs> तीन येते ती.
तीन केंड आहे तिथे.
मग त्याचा रिझल्ट कसा आहे?
तुम्ही सांगा आता.
एक नंबर रिझल्ट आहे त्याचा.
एक नंबर रिझल्ट, बरोबर आहे ना?
हा काय अडचण आहे,
म्हणजे शेतकऱ्यांनी सांगितलं बाबा काळं पाणी काळं पाणी, पण काळं पाणी चांगलं आहे का वाईट आहे?
एक नंबर आहे, एक नंबर आपला रिझल्ट आला.
एक नंबर आहे ना. बरं, आतापर्यंत जेवढं जे काय तुम्ही वापरलंय ह्या सगळ्यात तुम्ही समाधानी आहे का?
हम्म एकशे एक टक्का काय सुद्धा नाही.
ह्याच्यात तुमची काय फसवणूक?
सुरुवातीला वाटत होतं नरकळी निघेल तर एकदा मी ऑफिसला आलो, सर म्हटलं तुम्ही राव सगळ्याला माझी कळी निघली, माझ्या बागला काय माझी कळी निघली नाही.
बर, हा हो हो आलता तुम्ही स्पष्ट म्हणला सुद्धा ह्या गोष्टी.
आलता म्हणलं तर नाही, तुम्ही मला एक कॅन नेऊन सोडून बघा, निघली सोडा नसेल तर विशेष तुम्ही घेऊ नका.
हा हा बरोबर,
एका कॅन्डातच बाग लोड झाली,
लोड झाली. त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट सेटिंगचे औषध तिथनं पुढचं चालू झालं.
चालू की
म्हणजे तुम्ही एकंदर जेवढं वापरलंय तेवढं समाधानी आहे.
समाधानी.
आम्ही पण तुम्हाला ग्वाही देतो की साहेब तुम्ही हा या पद्धतीने शेड्यूल चालू करा.
बरं
अजून पेक्षा ह्या ह्याच्यापेक्षा तुमच्या बागेत आपण चांगले अजून ग्रोथ करूया. आम्हाला एवढं सांगायचं की बाबा बाकीच्या कंपनीवाले किंवा बाकीचे दुकानदार काय म्हणतात की ह्यांनी ह्यांची ॲडव्हर्टाईज करायसाठी लय बडा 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 करते ती, लय शूटिंग करते ती, लय ही करते ती.
म्हणतोय ना आम्ही सगळं वापरून, जैविक वापरले, रासायनिक वापरले, सगळं केलंय.
हां हां
कुठलं नाही कुठ तुम्ही कुठली बी औषध विचारा बाबा ह्या रासायनिक औषधानं काय होतंय, त्या जैविकनं काय होतंय, पण ह्या औषधासारखा रिझल्ट आणि तुमच्या कंपनीसारखा रिझल्ट कुठंच भेटणार नाही.
हां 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 कुठंच नाही.
हम्म.
अजून पण बरं का, आता तुमची जेवढी फळं आहेत त्यात आम्ही सांगतो साहेब, जिथं तुमचा तेलकटचा काय काय जणांचं म्हणणं असतं काय बाबा.
हाय मी काय तुम्हाला शंभर टक्के माझा कवर नाही म्हणत नाही, तेलकट दहा पाच टक्के झाडात असणार किंवा राहणार आहे.
हां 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 बरोबर.
फक्त पाक गेल्या वर्षी तीस हजार रुपये घालवलं ऑगस्ट बाराला, रासायनिक डोस टाकला, वरून रासायनिक स्प्रे केलं, कळी बी निघली नाही, सगळं तेलकटनं गेलं.
हां हां हम्म. गेलं. मग ह्या वर्षी
मग आता ह्या तीस हजार माझा आतापर्यंत वीस हजार गेले ते, गेल्या वर्षी तीस हजार चार स्प्रे गेलं फक्त.
हां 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 मग आतापर्यंत जेवढं केलं त्यात समाधान आहे तुम्ही?
नुसता डोसन टाकायला हे समाधान आहे एकदम.
काय सुद्धा हरकत नाही हरगे साहेब, तुम्ही ह्याच पद्धतीने शेड्यूल चालू ठेवा. जोपर्यंत तुमच्या बागेचं हार्वेस्टिंग होत नाही तोपर्यंत Rama Agrotech तुमच्या सोबत आहे. आज तुम्ही बघू शकता की कुठल्याही एम्प्लॉय कंपनीचे एक आणि दोन एम्प्लॉय प्लॉटवर यायला सुद्धा नको म्हणतात. आज इथं अर्धा डझन एम्प्लॉय तुमच्यासोबत. की बाबा फक्त तुमचं कसं झालंय बघायला, ह्यासाठी तुम्ही काय फी दिली का हो?
काय सुद्धा नाही.
बरं, आता हे शूटिंगला तुम्हाला असं वाटत होतं का नव्हतं बाबा की ही शूटिंग आपली व्हावी?
तुम्हीच म्हणला आपण तुम्ही व्यवस्थित करा, आपण तुमचा व्हिडिओ करा, तुमची तेलकटची बाग आहे.
हा बरोबर.
मी म्हणलं करू काय व्यवस्थित झाल्यावर काय अडचण आहे म्हणलं.
मग आता मला सांगा, बाग चांगली आल्यावर भारी वाटतंय का नाही वाटत?
एक नंबर. आ बागाची वाटत नव्हतं, आता हलूच वाटत नाही.
आधी बागात येऊ वाटत नव्हतं. <laughs> अजून चांगली ग्रोथ येणार आहे.
<laughs>
आता बऱ्यापैकी चांगली ग्रोथ झाली. झाडावरची काळोखी असेल, झाडाला नवीन चालू आलेला शेंडा असेल किंवा झाडावर झालेले सेटिंग असेल, दहा पाच टक्के इकडे तिकडे जर धरलं तरी सुद्धा आपण तुमच्या
मी काय म्हणतोय, मला खर्च किती होईल, डाळिंब माझं किती निघल ही मला बघायचं नाही.
हा हा हा
माझी झाडं माझ्या रानात चांगली दिसली मला समाधान वाटतं.
बरोबर आहे. म्हणजे
या वर्षी माझा खर्च जरी बरं पन्नास हजार खर्च झाला आणि चाळीस हजार डाळिंब जरी झाली तरी मला त्याचं दुःख वाटत नाही.
हा हा कारण रोपच येत नव्हती कसली,
झाडं तयार झाली.
रोपं येत नव्हतं, झाडं तयार माझ्या पुढल्या वर्षी तरी येणार.
रोप येणार. आणि ती आम्ही सांगतो साहेब पुढच्या वर्षी सोडा, तुम्ही ह्या वर्षी पन्नास हजार खर्च केला तरी दोन तीन लाख तुम्ही घेऊन जाणार, आरामशीर घेऊन जाणार अजून.
आलं झाल्यावर झाल्यावर काय ती चांगली गोष्ट आहे, त्याचा विषय नाही.
<laughs>
पण त्याचा म्हणजे एक भाग सांगितला मी, बाबा आपलं पैसे जरी थोडं जादा गेलं ह्या वर्षी, आपली झाडं पूर्णपणे वीक होती.
हम्म हम्म हम्म.
मला वाटते पंढरपूर तालुक्यात सुद्धा झाडं माझी असली घेऊन हुडकून तुम्हाला मिळणार नसते पंढरपूर तालुक्यात.
हा.
मी काय माझी स्वतःही बाग आहे म्हणून मी ही तडवत होत नाही.
<laughs> हा हा हा
म्हणजे सगळं कोडा तेलकट होतं.
बरोबर.
हे डायव्हर आहे इथं, ह्यांना माहिती आहे म्हणजे आमची.
हम्म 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 हम्म
म्हणलं मी बाग काढणार आहे. मग मीच सांगितलं बाबा एवढं वर्ष थांबव बाग, बघ काय झाला प्रयत्न तर झाला, नाही तर नंतर काय ते निर्णय घ्या.
हा बर बर बर.
आणि दुसऱ्या कन्सल्टिंगला बाग सक्सेस होत नव्हती, चालला होता.
म्हणजे हारगे साहेब तुम्ही बाग काढायला चाललो होता, तुमचे हे पाहुणे आहेत बरोबर ना, ह्यांनी तुम्हाला काय सजेशन दिला, बाग काढू नका.
हम्म हम्म हम्म
तुमचा दिलेला सजेशन आता योग्य ठरलाय का नाही?
एवढं वर्ष थांबा. हा
योग्यच आहे, योग्यच
नाही योग्य आहे, झाडं व्यवस्थित
योग्य आहे ना?
योग्यच
दिसायला लागली ती.
हा हा
ह्यांच्या भावांनाही माहित आहे की भाऊ आहे त्यांचं.
पुढल्या वर्षी ह्याचा फायदा काय तर होईल.
ह्याच्यापेक्षा अजून चांगलं मोठं होईल.
आहे.
काय
किंवा हारगे साहेबांचे भाऊ पण आहेत.
भाव आहे ह्यांचं, यांच्याकडेच बघायचं.
बरं, आता मला सांगा ह्या बागेची काय कंडिशन होती हो?
नाही, सुरुवातीपासून तेलकट खरडच्या छाटणीची दोन वेळा केली तेलकटमुळं, आणि ह्या वर्षी सुद्धा प्लॉट येईल असं काय वाटत नव्हतं.
हा बर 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 बर.
म्हणजे काय आम्ही रोज बागत आहेच की फवार मारते तर मी येतोय सोड.
हा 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 हा
शेजारी माझीच बाग आहे, त्याला तेलकट नाही, ह्याच्यावर जास्त तेलकट होतं.
हा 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 हा
ते Rama Agrotech यांनी चालू केल्यापासून झाडाचा ग्रोथ चांगला चालू झाला.
चांगलं झालंय. म्हणजे आता समाधान आहे तुम्ही सगळेजण वापरल्याबद्दल.
समाधान आहे, समाधान.
अहो
बरं मला सांगा, बाकीच्या सगळ्या शेतकऱ्यांना Rama Agrotech वापरल्यावर फायदा होईल का तोटा होईल?
एक नंबर फायदा, शेड्यूल सोपा आहे हो, अडाणी माणूस करू शकते.
सोपं आहे ना? <laughs>
तुम्हाला सांगा कळीला काय सोडायचंय? सृष्टी सोडायचंय,
नाही,
डाळिंब स्पेशल.
डाळिंब पेशल.
हम्म बायोसृष्टी म्हणजे
आणि साईजला काय सोडायचंय? बायोसृष्टी. तेलकट डांबऱ्या कुजव्याला काय करायचंय?
निमकरंज कापूर
तुमचं मायक्रोन्यूट्रन आहेच, परत अं, आळीवरचं आहेच, हॉकिंग आहे, त्यामुळं बिनधास्त, नो टेन्शन.
हायच, आलो हाकिंग आहेच. हम्म म्हणजे सोपं शेड्यूल आहे,
कुठला फवारा मारायचा, कुठलं काय करायचं, काय करा गरज शेतकऱ्याला अडचण अवघड नाही.
लय अवघड नाही असं. हा, किंवा लय खर्चिक पण नाही, असं काय अडचण नाही.
साधा शेतकरी करू शकतो, खर्चिक नाही.
तुमच्या भविष्यातल्या वाटचालीसाठी आमच्याकडनं तुम्हाला शुभेच्छा.
आता तिकडे पाचशे रुपये लावली ती, त्याला सगळं सगळं याचंच आहे, हा, सगळं एक नंबर रोप आहे,
बर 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 त्याला कशाचं नियोजन चालू आहे रामा ॲग्रोटेकचं? ती रोपं चांगली आहेत का? चालेल, काय हरकत नाही. तर मित्रांनो, हारगे साहेबांचे म्हणजे शंभर टक्के तेलकटची बाग आहे, शंभर टक्के तेलकटची बाग आहे.
शंभर टक्के तेलकट.
आज आपण बघू शकता की ही बाग काढून टाकण्या जास्त कंडिशनमध्ये असताना सुद्धा आज झाडावर शंभर शंभर फळ आहे. तर अजून पण आपण जरी काय शेतकऱ्यांना वाटतं बाबा तेलकटची बाग आहे म्हणले येऊ शकत नाही, येणं शक्यच नाही किंवा असंच होणार, तरी सुद्धा आपण ह्या बागेचं हार्वेस्टिंग करताना अजून एक शूटिंग घेऊया आणि त्यावेळेस ह्या झाडावर माल किती गेला आणि त्याचे पैसे किती झाले हे सुद्धा आपण सगळ्या शेतकऱ्यांना दाखवून देऊ.
हम्म, हम्म.
म्हणजे झाडावर तेलकट असल्यावर बाग येत नाही हा विषय खोटा आहे.
काय खोटा.
तुम्ही जर त्या बागेची चांगली काळजी घेतली, त्याला जर व्यवस्थित शेड्यूल वापरला, औषध पाणी व्यवस्थित वापरलं, हा बाग सक्सेस होते.
ही शेड ही तुमचं शेड्यूल वापरलं ना शंभर टक्के बाग सक्सेस होते होते.
तर आपण हारगे साहेबांच्या बागेचं हार्वेस्टिंग करताना दुसऱ्या एकदा आपण शूटिंग घेणार आहे, त्यावेळेस आपण नक्कीच भेटूया ह्या बागेमध्ये. हा, तुम्ही दिलेल्या मुलाखतीबद्दल किंवा तुम्ही घेतलेल्या कष्टाबद्दल रामा ॲग्रोटेक तुम्हाला सलाम करते साहेब. तुमच्या पुढच्या वाटचालीस आमच्याकडनं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय रामा ॲग्रोटेक.
जय राम ॲग्रोटेक.